अशीच ती ओढ कोठे ती ओढली, देवा आणि दैत्यांनी मिळोनिया. मंथन ते केले सप्तसमुद्राचे, हाता काय आले काळकूट. संतू म्हणे ओढ फार ओढू नये, तुटेल ते पाही सहजची. संत संताजी जगनाडे महाराज यांनी आपल्याला जीवनामध्ये हा संदेश दिला की कोणतीही गोष्ट आपण जास्त काळ ओढून धरू नये, कारण प्रत्येक ओढल्या जाणाऱ्या गोष्टीला काही मर्यादा असतात. जर आपण त्या मर्यादा पलीकडे गेल्यानंतर ती गोष्ट ओढत असेल तर ती सहज तुटून जाईल. कारण कोणतीही गोष्ट ओढताना ती किती ओढणं गरजेचं आहे याचं एक गणित, याचं एक माप आपल्याजवळ असलं पाहिजे. आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा आपण अनेक गोष्टीला खूप ताणत नेतो. गोष्टी खूप साध्या प्रकारच्या असतात आणि त्या सहज सुटण्यासारख्या सुद्धा असतात, परंतु आपण त्या सहज सोडवायला जाण्याऐवजी आपण त्या गोष्टी वाढवत नेतो. एवढ्या वाढवत, ओढत, ताणत नेतो, शेवटी त्या गोष्टी तुटतात. मग ह्या तुटणाऱ्या गोष्टीमध्ये आपले नातेसंबंध असतात, व्यवहार असतो, व्यापार असतो किंवा आपल्या मनाची स्थिती असते. जर कोणत्याही गोष्टीला मर्यादापेक्षा जास्त काळ आपण ओढून धरलं तर ती सहज तुटूनच जाणार आणि शेवटी हातात काहीच शिल्लक राहणार नाही. जसं उदाहरणादाखल आपण बघितलं, आपल्या हातांमध्ये एखादं जर रबर असेल तर ते फार आपण नाही त्याला ओढू शकत, ताणू शकत. त्याचा ताण तन्यता संपली तर ते तुटून जातं. म्हणून संत जगनाडे महाराज अभंगातून सांगतात की अशीच ती ओढ कोठे ती ओढली, देवा आणि दैत्यांनी मिळोनी. मंथन ते केले सप्तसमुद्राचे, हाता काय आले काळकूट. देवांनी आणि राक्षसांनी, दैत्यांनी मिळून समुद्राचं मंथन केलं, परंतु त्या समुद्राच्या मंथनामधून 14 रत्न जरी प्राप्त झाले असतील तरी सुरुवातीला काय भेटलं तर ते विष भेटलं. मग हे विष काय करायचं? जर आपल्याला असं विष मिळणार असेल तर त्याची देखील तयारी आयुष्यामध्ये ठेवता आली होती पाहिजे. समुद्र मंथनाच्या वेळी विषाचा कसा आपल्याला विल्हेवाट लावावी, विषाचं कसं नष्ट करावं याचा जेव्हा विचार झाला तेव्हा तिथं शंकर भगवान महादेव उपस्थित होते, म्हणून ते विष पचवू शकले. आपल्या आयुष्यात देखील ताणल्या गेल्यानंतर, ओढल्या गेल्यानंतर असं विष उत्पन्न झालं तर ते पचवायची ताकद आपल्यासारख्या सामान्य माणसांमध्ये थोडीच आहे. या पुढे जाऊन संत जगनाडे महाराज सांगतात, <clears throat> संतू म्हणे ओढ फार ओढू नये, तुटेल ते पाही सहजची. त्यामुळे व्यवहारात किंवा नात्यात एखादी गोष्ट जास्त काळ ओढू नये, तिला कुठेतरी एखादा विराम द्यावा. बऱ्याच वेळेला आपली चूक नसतानाही काही गोष्टीमध्ये समजूतदारपणा दाखवून माघार घेतलेली नेहमीच चांगली. कारण अनावश्यक वाद वाढत असतील आणि शांत राहण्यानं जर वाद मिटत असतील तर शांत राहणं हा सर्वोत्तम औषध किंवा त्यावेळेचा उपाय असतो.
आणि त्यामुळं नातेसंबंधही टिकतात, दुरावाही निर्माण होत नाही. म्हणून आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट करताना थोडासा सारासार विचार करून आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून जर ती गोष्ट किती ताणायची यावर जर आपण लक्ष दिलं तर आयुष्य एवढं सुखकर आणि सहज काहीच नसणार. जय जय रामकृष्ण हरी.